हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी अर्धा तासात संपूर्ण किचन कसं क्लीन करते, डीप क्लिनिंग कसं करते, जेवण झाल्यानंतरनं सगळं किचन स्वच्छ कसं करते, तो व्हिडिओ मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा आणि खाली जी घंटी आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ अपलोड करेल तो तुम्हाला लगेच बघायला मिळेल नोटिफिकेशनद्वारे. तर ते क्लिक केल्याने तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर ते घंटी क्लिक करून ऑलवर नक्की क्लिक करा. तर इथं आमचे जेवणे झालेले आहेत. नऊ वाजता आम्ही जेवण करतो आणि आता अर्धा तासात जेवणं आटोपले आहेत आणि साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर दहा वाजेपर्यंत मी माझं किचनचं सगळं काम करणार आहे. तर अर्धा तास मी किचनसाठी देते. तर किचन आपलं स्वच्छ असलं तर मन पण प्रसन्न राहतं स्वयंपाक करायला, म्हणून मी रात्रीच सगळं किचन पूर्ण स्वच्छ करून ठेवते. तर इथं जेवणं झाल्यानंतरनं जी खरकटी भांडी होती मी ती सगळी एकजीव करून घेत आहे. एकजीव म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ते एकजीव करून सगळं ते बादलीत टाकून घेत आहे. तिथं छोटीशी बादली ठेवलेली आहे, जे खरकटं आपण काढतो ते तिथं टाकतो. मग त्याच्यानंतरनं ते चाळणीत असं चाळून मग कचऱ्यात फेकून देतो. ते कसं नळाजवळ बरं पडतं आपल्याला लगेच पाणी टाकायला. तर तिथं छोटीशी बादली ठेवलेली आहे, लगेचच आपल्याला काही पण खरकटं टाकायला नाही तर किचनवर घाण होऊन जाते. मग इथं मी जे भांडे होते सगळे, हे फक्त जेवणाचे भांडे आहेत, ते सगळे घासून घेत आहे. आणि जे किचनची ती फरशी दिसते तुम्हाला, त्याच्यावर जर मी शिंतोडे वगैरे उडलेले होते ना, त्याच्यामुळे ते पाणी टाकलेलं मी व्हिडिओच्या सुरुवातीला. तर पाणी टाकून देते. आधी सगळं भांडे घासायच्या आधी मी गॅसवर पण पाणी थोडं टाकून देते असं हाताने, कारण कसं जे आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा जे शिंतोडे वगैरे उडतात तर तेव्हा खूप असं कडक होऊन जातं. काही आपण भाकरी केलं तर भाकरीचं डाग किंवा भाजीचं डाग वगैरे सगळं असं कोरडं होऊन जातं. म्हणून मी काय करते, सगळ्यात आधी तिथं पाणी टाकून देते, म्हणजे जोपर्यंत आपले भांडे घासून होतात तोपर्यंत सगळं असं भिजून असं ओलं मस्त होऊन जातं. त्याच्याने काय होतं, जेव्हा आपण पुसायला जातो ना किंवा घासायला जातो तर ते इझिली असं आपलं होऊन जातं पटकन, जास्त वेळ आपला जात नाही आणि काहीच नाही.
तर इथं मी सगळे भांडे घासून घेत आहे. म्हणजे कसं मी सगळे आधी बारीक बारीक भांडे, आपले ग्लास झाले, आपले तांबे झाले, डिश, असं एक एक पार्ट घासत असते. म्हणजे तांबे झाले का मग ग्लास, ग्लास झाले का मग डिश, डिश झाले का मग सगळे आपण चम्मच, छोटे चम्मच, मोठे चम्मच असे स्टेप बाय स्टेप घासत असते. त्याच्याने कसं होतं, ते आपली जाळी असते ना भांड्यांची जाळी, त्याच्यात जागा भरपूर होते मग. नाहीतर आपण एक भांडं ठेवलं आणि कुठं पण एक भांडं घासलं तर त्याच्याने काय होतं, जागा राहत नाही ना, आपल्याला भांडं ठेवता येत नाही मग जाळीमध्ये व्यवस्थित. असं स्टेप बाय स्टेप भांडे घासल्याने काय होतं, व्यवस्थित भांडे पूर्णपणे जाळीत बसतात. तर इथं सगळे भांडे बिंडे घासून मी ठेवून दिलेले बघू शकता तुम्ही. इथं बाजूला कपांचा स्टँड मी ठेवते नेहमी. आणि ही जाळी आता मला पूर्ण किचन घासायचं आहे म्हणून खाली मी कपडा आथरून दिला आणि त्याच्या त्याच्यावर जाळी ठेवून दिली भांड्यांची, म्हणजे जे काही पाणी होईल ते फरशीवर पाणी पाणी होणार नाही. त्या कपड्यात सुती कपडा आहे त्याच्यात असं भिजून जाईल म्हणून त्याच्याखाली कपडा ठेवला. आणि जे सगळं खरकटं पाणी होतं ना, साबणाचं वगैरे काही भांडे घासायचे, ते सगळं पाणी मी आधी जे आहे ना ते पूर्णपणे बेसिंगमध्ये घेऊन घेतलं आपला वायफरने छोट्या. तर त्याच्याने पूर्ण पाणी मी घेऊन घेतलं आता बेसिंगमध्ये. आणि जे काही फरशी वगैरे होते त्याच्यावर पाणी मी परत ओतून दिलं, म्हणजे घासायला बरं पडतं मस्तपैकी. तर इथं मी सगळ्यात आधी गॅस घासून घेणार आहे. गॅस काही म्हणजे रोज नाही घासत, दोन दिवसात तीन दिवसात असं घासत असते. कारण कसं रोज रोज गॅस घासल्याने आहे ना तर त्याचे ते बर्नर आहेत ना ते खराब होऊन जातात आणि गॅस कमी चालायला लागतो, मग खूप प्रॉब्लेम येतात नंतर. मग त्याच्यापेक्षा आपलं दोन तीन दिवसातून असं डीप क्लिनिंग केलेलं बरं पडतं. आणि रोज मग आहेच आपलं स्वच्छ कपडा घेऊन व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचं, ते तर राहतच. पण मग जास्त पुसून पुसून पण मग ते चिकट चिकट वाटायला लागतं मला, म्हणून मी दोन तीन दिवसात का होईना ते घासून घेते व्यवस्थित. तर बघते मी दोन तीन दिवसात घासते, काही नाही प्रॉब्लेम येत गॅसला. आधी मी रोज घासायचे तर गॅसला खूप प्रॉब्लेम झाले होते, म्हणून मी आता दोन तीन दिवसात घासते. आणि इथं जी स्टाईल आहे म्हणजे आपली फरशी, ती दोन तीन दोन फरशी तरी मी घासून घेते. माझं म्हणजे जेवढं वरती हात जाईल ना तेवढं मी घासून वगैरे घेते. कारण कसं किचन एकदम स्वच्छ दिसलं पाहिजे, व्यवस्थित दिसलं पाहिजे, तर खूप छान वाटतं. असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात आपल्या किचनमध्ये आल्यावर, किचन स्वच्छ असल्यावर. आणि सकाळी उठून मन पण प्रसन्न राहतं की म्हणजे सकाळी उठून आहे ना किचनमध्ये यायला पण असं हे वाटत नाही, कंटाळा येत नाही किंवा आळस येत नाही. किचन असं बघितल्यावरच फ्रेश वाटतं. एवढं सुंदर किचन असं रात्री करून ठेवलं तर सकाळी कामाला पण उत्साह येतो, स्वयंपाक करायला पण कंटाळा येत नाही. म्हणून मी रोज रोजच माझं असंच क्लिनिंग आहे, बदल काहीच नाही याच्यात. फक्त बदल एवढाच आहे की मी गॅस रोज साफ करत म्हणजे करते सॉरी, पण हे करत नाही, वॉश करत नाही, पुसून घेते, एवढंच फरक आहे फक्त, दुसरं काही नाही. नाही तर रोज माझी किचनची क्लिनिंग अशीच असते पूर्णपणे.
असं क्लिनिंग केल्याने कसं झुरळ वगैरे पण कुठंच म्हणजे त्यांना जागाच नाही राहत कुठं हे करायला. नाहीतर कसं आपल्या अन्नाचे कण जर पडलेले असले ना किचनवर तर झुरळ होण्याची खूप शक्यता असते. खूप झुरळ होतात. मी काही ठिकाणी बघितले की रात्री असं म्हणजे फक्त भांडे घासून घेतात आणि थोडंफार असं भांड्याच्या जागी पुसून घेतात फक्त आणि अन्नाचे कण वगैरे असतात असं किचनवर. तर तसं नका करू, कारण कसं आहे ना झुरळ खूप होतात किंवा घरात पण म्हणजे आपण जेवढं व्यवस्थित राहिलं तेवढंच निरोगी राहू, जेवढं स्वच्छ राहिलं तेवढंच निरोगी राहू. लहान बाळ असतात म्हणून असं असं न करता असं स्वच्छ किचन वगैरे केलं तर कसं झुरळ वगैरेची काही भीती आपल्याला राहत नाही. तर इथं मी जी आपले फरशी आहे ना ती सगळी अशा पाण्याने धुवून घेत आहे. ती काही नाही, सोपी जाते धुवायला रोज. फक्त एक हात आपला घासणीचा असा मारला का दुसरा परत पाण्याने तर पूर्णपणे निघून जाते. एवढी सफेद, एवढी छान दिसते, पूर्ण किचन चकाचक दिसतं. बघू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. तर इथं जे गॅस आहे ना, गॅस खाली पण पूर्ण पाणी पाणी होतं ना, म्हणजे गॅस खाली जी जागा असते ना त्याच्यात पण आपण किती पण साफ केलं ना तर थोडंफार असं घाण राहूनच जाते. म्हणून मी गॅस उचलून वगैरे सगळं साफ करून घेते. गॅस खाली पण स्वयंपाक करता करता काही पण पडलेलं असतं तर ते लक्ष जात नाही लवकर. आपण फक्त इकडनं असं ह्या साईडने आपण परत परत हे ओढत असतो ना, घाण वगैरे घेऊन आपण टाकत असतो, पण गॅसखाली आपलं लक्ष नाही जात आणि गॅसवर काही ना काही असतंच म्हणून. तर हे सगळं गॅस उचलून मग मी किचन धुवायच्या वेळेस आहे ना सगळं गॅस उचलून हे करून घेते. आणि कसं गॅसखाली आहे ना ते गॅसखालीसुद्धा असं काही राहिलं ना तर झुरळ खूप होतात, गॅसच्या मध्ये घुसून बसतात, आपल्याला कळत नाही. पण आपण म्हणतो हे झुरळ कुठून आले, तर हे गॅसच्या मध्ये असतात ना ते, तेव्हा किती जागा आहे गॅसमध्ये, तिथं पण खूप बसलेले असतात झुरळ बरं का. म्हणून तो गॅस खालूनसुद्धा आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे, ते मी करत असते स्वच्छ. आता इथं बघू शकता तुम्ही किती मस्त किचन क्लीन झालं आहे. आणि क्लीन झाल्यावर एक मस्त स्वच्छ मोठा कपडा घ्यायचा. एक मोठा कपडा स्पेशल किचन पुसण्यासाठी ठेवायचा, कारण कसं आहे दुसरे कपडे आपण पुसायला वगैरे घेतो तर ते घाण झालेले असतात, मग परत तोच किचनवर आणायचा, परत तेच अन्नाचे कण तिथं पडतात. म्हणून सगळं एक स्वच्छ कपडा नेहमी ठेवायचा किचन पुसायला. तर इथं मी एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे, पूर्ण पुसून घेत आहे आणि घासणी साबणाच्या वरतीच ठेवते, कारण कसं ते साबण ओला होऊन जातो मग घासणीचं पाणी पडून पडून, म्हणून मग ते साबणाच्या वरतीच ठेवायचा कधी पण घासणी. तर इथं मी सगळं किचन पुसून घेतलेलं आहे. तर असं होतं माझं पूर्ण kitchen clining. अर्धा तासात मी पूर्ण काम संपवते. तर I hope video तुम्हाला आवडला असेल, किचन क्लिनिंगचा आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि लाईक नक्की करत जा.